मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण विविध ठिकाणचे बाजारभाव जाणून घेऊ. यामध्ये अनेक ठिकाणचे म्हणजे एकूण छत्तीस बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात कमी आणि सर्वात अधिकचे बाजारभाव सांगत असतो. यामध्ये अहिल्यानगरमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार दोनशे रुपये सोयाबीनला प्रति क्विंटल भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. माजलगावमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. पुसदमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये असा सोयाबीनला भाव मिळाला. कारंजामध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. सेलूमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार दोनशे वीस रुपये असा प्रति क्विंटल भाव मिळाला. मुदखेडमध्ये चार हजार पन्नास रुपये ते चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. नायगावमध्ये चार हजार शंभर रुपये ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. राहतामध्ये चार हजार रुपये ते चार हजार दोनशे एकवीस रुपये असा प्रति क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळाला. अजून जाणून घ्या पुढील बाजारभाव. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धुळे येथे तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार एकशे एक्कावन्न रुपये बाजारभाव मिळाला. सोलापूरमध्ये चार तीन हजार चारशे रुपये ते चार हजार तीनशे पस्तीस रुपये असा प्रति क्विंटल भाव मिळाला. अमरावतीमध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपये ते चार हजार शंभर रुपये भाव मिळाला. अमळनेरमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. हिंगोलीमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार दोनशे रुपये असा भाव मिळाला. मेहकरमध्ये तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तासकडमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये भाव मिळाला. लासगाव निफाडमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार चारशे पंचवीस रुपये असा भाव मिळाला. जळकोटमध्ये चार हजार तीनशे रुपये ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. जालन्यामध्ये तीन हजार एकशे पन्नास रुपये ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अकोलामध्ये चार हजार रुपये ते चार हजार तीनशे साठ रुपये असा प्रति क्विंटलला भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. अजून जाणून घ्या पुढील बाजारभाव. मालेगावमध्ये चार हजार एक्क्याण्णव रुपये ते चार हजार दोनशे छत्तीस रुपये असा भाव मिळाला. बीडमध्ये तीन हजार चारशे रुपये ते चार हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळाला. मूर्तिजापूरमध्ये तीन हजार सहाशे वीस रुपये ते चार हजार दोनशे पंचावन्न रुपये भाव मिळाला. वणीमध्ये दोन हजार एकशे पंचावन्न रुपये ते चार हजार तीनशे पंचवीस रुपये असा भाव मिळाला. सावनेरमध्ये तीन हजार पाचशे एक रुपये ते चार हजार तीनशे छत्तीस रुपये असा भाव मिळाला. पिंपळगावमध्ये चार हजार शंभर रुपये ते चार हजार चारशे एक रुपये असा भाव मिळाला. मानवतमध्ये चार तीन हजार चारशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. दर्यापूरमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार तीनशे पन्नास रुपये असा भाव मिळाला. विरोरा शेवगावमध्ये एक एक हजार दोनशे पन्नास रुपये ते चार हजार पंच्याहत्तर रुपये असा भाव मिळाला.
धरणगावमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. नांदगावमध्ये चार हजार दोनशे पंचवीस रुपये ते चार हजार दोनशे चोपन्न रुपये असा भाव मिळाला. गंगापूरमध्ये दोन हजार नऊशे एक्कावन्न रुपये ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटलला सोयाबीनला बाजारभाव मिळाला. तसेच किनवटमध्ये तीन हजार आठशे पन्नास रुपये ते चार हजार शंभर रुपये भाव मिळाला. मुरुममध्ये तीन हजार सातशे रुपये ते दोन हजार चार हजार दोनशे ऐंशी रुपये असा भाव मिळाला. उमरगावमध्ये तीन हजार चारशे वीस रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला. शेनगावमध्ये तीन हजार आठशे पन्नास रुपये ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. पूर्णामध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार दोनशे वीस रुपये भाव मिळाला. बार्शी टाकळीमध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये भाव मिळाला. सिंदखेड राजामध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये भाव मिळाला. आष्टी जालनामध्ये चार हजार एकशे पंधरा रुपये ते चार हजार दोनशे पंचावन्न रुपये असा भाव मिळाला. उमरखेडमध्ये तीन हजार आठशे पन्नास रुपये ते चार हजार रुपये भाव मिळाला. उमरखेड टाकीमध्ये तीन हजार आठशे पन्नास रुपये ते चार हजार रुपये भाव मिळाला. बाबळगावमध्ये तीन हजार तीनशे एक रुपये ते चार हजार पाचशे रुपये भाव मिळाला. राजुरामध्ये तीन हजार पन्नास रुपये ते तीन हजार आठशे पन्नास रुपये असा भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. असेच रोजच्या रोज शेताचे शेतातील मालाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतकऱ्याविषयी आणि शेतकऱ्यांची माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.